Vrishabh Rashi 17 ते 23 नोव्हेंबर 2025 साप्ताहिक राशीफल. वृषभ राशी नोव्हेंबरच्या या तिसऱ्या आठवड्यात अनेक राजयोगांची निर्मिती होत आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला ग्रहांचा राजा सूर्य वृश्चिक राशीत प्रवेश करेल, एका किंवा दुसऱ्या घरातून संक्रमण करेल, ज्यामुळे केंद्र त्रिकोण बुद्ध्यादित्यसह मानधन आणि मंगलादित्य योग निर्माण होईल. अशा परिस्थितीत हा आठवडा वृषभ राशीसाठी कसा असेल चला जाणून घेऊयात. वृषभ राशी, जेव्हा तुमची स्थिरता प्रयोगाने शांत केली जाते तेव्हा ती आश्चर्यकारकपणे कार्य करते. एक अनावश्यक खर्च कमी करून आणि एक वेळ घेणारी क्रियाकलाप पुन्हा उपस्थित करून सुरुवात करा. ही विश्रांती तुम्हाला चांगले निर्माण करण्यासाठी जागा देईल. प्रत्येक कामात थोडा जास्त वेळ घाला, जेणेकरून गुणवत्ता चमकेल. वरिष्ठ किंवा मित्रांकडून व्यावहारिक सल्ला ताबडतोब अंमलात आणा. घरातील वातावरण उबदार ठेवा. स्वच्छ चादरी, फुलांचा ग्लास आणि सकाळच्या चहासाठी स्वच्छ टेबल. आर्थिक स्थिरतेसाठी एक छोटी बचत स्वयंचलित करा आणि ती पाळा. नातेसंबंधांमध्ये आश्वासनांपेक्षा उपस्थिती महत्त्वाची असते. एकत्र जेवण बनवा, फिरायला जा किंवा फक्त लक्षपूर्वक ऐका. ताणतणावाच्या वेळी खोल श्वास घ्या आणि तुमचे खांदे आराम करा. आठवड्याच्या शेवटी साध्या आनंदाचा आनंद घ्या. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा स्थिरता आणि संतुलन राखण्याचा आहे. जुन्या प्रयत्नातून यश मिळवण्याची शक्यता आहे. जर तुम्ही व्यवसायात असाल तर नवीन भागीदारीचे प्रस्ताव येऊ शकतात. पैसे येतील, परंतु हुशारीने गुंतवणूक करा. वैवाहिक जीवन सुसंवादी राहील. आरोग्य सामान्य राहील, परंतु खाण्याच्या सवयींमध्ये संयम राखणे आवश्यक आहे. वृषभ राशी, हा आठवडा करिअर, व्यवसाय, अभ्यास आणि इतर कामांसाठी शुभ राहील. जर व्यवसायात गुंतलेले असाल तर तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवण्याच्या आणि नफा मिळवण्याच्या महत्त्वपूर्ण संधी मिळू शकतात. वृषभ राशीला या आठवड्यात खूप सकारात्मक परिणाम मिळतील. तुम्ही अडथळ्यांवर मात करू शकाल. या काळात तुमच्यावर ग्रहांची कृपा राहील, पण प्रत्येक गोष्टीत शांतता आणि संयम बाळगा. तुम्हाला प्रतिकूल परिणाम मिळतील. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी उत्तम यश मिळेल. स्वयंरोजगार करणाऱ्यांनी आपल्या कल्पना अंमलात आणल्यास चांगले फळ देईल. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्यांना सकारात्मक परिणाम मिळतील. वरिष्ठांची साथ व सहकार्य मिळेल. या आठवड्यात व्यावसायिक वर्गाला चांगला फायदा होईल, पण मोठे व्यवहार टाळावेत. तुम्हाला या काळात जुन्या ग्राहकांचा विश्वास मिळेल. नवे ग्राहक मिळतील. वृषभ राशीची आर्थिक स्थिती चांगली राहील. तुमची गुंतवणूक फायदेशीर ठरेल. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. पैशांचे व्यवस्थापन करा आणि अनावश्यक खर्च टाळा. या आठवड्यात बचतीवर लक्ष केंद्रित करा. वृषभ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य थोडे तणावग्रस्त राहील. तुम्हाला थकवा व आळस जाणवू शकतो, त्यामुळे झोप पूर्ण घ्या, पौष्टिक आहार घ्या, तसेच दिवसाची सुरुवात व्यायामाने करा. तुम्ही मानसिकदृष्ट्या आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल. मनात शांतता राहील. वृषभ राशीच्या कुटुंबात आनंदी व उत्साही वातावरण राहील. तुम्हाला नातेवाईकांकडून चांगल्या बातम्या मिळतील. घरात एखादे शुभकार्य घडेल. मुलांच्या प्रगतीचा आनंद होईल. तुम्हाला समाजात सन्मान मिळेल. वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना आठवडा खूप प्रगतीचा असेल. परदेशात शिक्षणाची चांगली संधी मिळेल. स्पर्धा परीक्षेत शिक्षकांचे मार्गदर्शन लाभेल.
तुमची स्मरणशक्ती व तर्कशक्ती वाढेल, पण सोशल मीडियामुळे लक्ष विचलित होऊ देऊ नका. वृषभ राशीच्या प्रेमजीवनात आनंदी क्षण अनुभवता येतील. तुमच्या प्रेमातील जवळीक वाढेल. जोडीदाराच्या भावना समजून घ्याव्या लागतील. वृषभ राशीच्या वैवाहिक जीवनात स्थैर्य राहील. तुमच्या नात्यात प्रेम व विश्वास वाढेल. जोडीदाराचा सल्ला उपयोगी ठरेल. वृषभ राशी या आठवड्यातील अमावस्या तुमच्या भागीदारी घरात वृषभ राशीत आहे, त्यामुळे तुम्ही या आठवड्यात इतरांसोबत चांगले काम करत आहात. तुमच्या कुंडलीच्या या क्षेत्रात शुक्र असल्याने ही काहीतरी अर्थपूर्ण सुरुवात असू शकते. गुरुवारी धनु राशीतील चंद्र सुंदर वाटतो, कारण तो तुमच्या मित्रांसोबतचे तुमचे बंध मजबूत करण्यास मदत करतो. तुम्ही तुमच्या ध्येयांवर दृढ विश्वास ठेवण्यास देखील सक्षम आहात. आठवड्याच्या शेवटी चंद्र मकर राशीत असतो, तेव्हा तुमच्या व्यावसायिक क्षेत्रात खूप धैर्य आणि शिस्त येते. इतरांसोबत फलदायी सहकार्यासाठी हा काळ असण्याची अपेक्षा करा. वृषभ राशी थोडे जगा. पृथ्वी राशीच्या व्यक्ती म्हणून तुम्ही तुमच्या आयुष्यासाठी बनवलेल्या योजनांवर ठाम राहता. अनेकदा बदलांना विरोध करता. तथापि 21 नोव्हेंबर शुक्रवारपासून धनु ऋतू सुरू होत असल्याने नवीन संधी आणि ऑफर स्वीकारताना तुम्हाला धाडसी वाटेल. धनुराशी परिवर्तन, पुनर्जन्माने आर्थिक बाबींवर नियंत्रण ठेवते, म्हणून योजनेपासून दूर जाण्यासाठी आणि स्वतःला थोडे जगू देण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. नवीन संधींचे मनोरंजन करा, स्वतःमध्ये गुंतवणूक करा आणि गेल्या वर्षात तुम्ही कोण बनला आहात यावर विचार करण्यासाठी वेळ काढा. हे केवळ नवीन अनुभव स्वीकारण्याचे आवाहन नाही, तर स्वतःला पुन्हा शोधण्याचे आवाहन आहे. धनुराशी ही एक राशी आहे जी शोध आणि साहसासाठी ओळखली जाते, म्हणून या शक्तिशाली ऋतूतून पुढे जाताना या थीम स्वीकारा. वृषभ राशी येणारा आठवडा वैयक्तिक विकासावर भर देतो. सूर्य परिवर्तनशील ऊर्जेशी जुळत असल्याने 17 नोव्हेंबरपासून आत्मसुधारणेच्या संधींचा फायदा घ्या. व्यावसायिकदृष्ट्या तुमचे कौशल्य वाढवण्यासाठी क्षण शोधा, कारण तारे शिकणे आणि विकासाला प्राधान्य देतात. वैयक्तिक नातेसंबंधात अचानक बदल सुरुवातीला कठीण वाटू शकतो, परंतु खात्री बाळगा की हा एक टप्पा आहे जो सखोल संबंधांची सुरुवात करतो. 20 तारखेपर्यंत आर्थिक बाबींवर काळजीपूर्वक लक्ष देणे आवश्यक आहे. तपशील केंद्रित दृष्टिकोन फायदेशीर आहे. भावनिक आत्मनिरीक्षण वैयक्तिक इच्छांबद्दल ज्ञानवर्धक सत्य उलगडू शकते, जे वास्तववादी ध्येये निश्चित करण्यास मदत करते. आठवडा पुढे जात असताना शांतता आणि आराम देणाऱ्या घराच्या वातावरणावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या शासक ग्रह शुक्र भागीदारीमध्ये सुसंवाद निर्माण करून प्रभावीपणे भावना व्यक्त करण्याची तुमची क्षमता वाढवतो. विशेषतः 22 तारखेला जेव्हा अनपेक्षित परिस्थिती तुमच्या दृढनिश्चयाची परीक्षा घेऊ शकते, तेव्हा संयम आणि लवचिकता बाळगा. इष्टतम चैतन्यासाठी आरोग्य आणि निरोगीपणाचे दिनचर्येला प्राधान्य देण्याचे लक्षात ठेवा. वृषभ राशी या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक 6 असेल आणि भाग्यवान रंग हा हिरवा असेल. आठवड्याचा संदेश आहे की तुम्हाला बळकटी देणारी विश्रांती निवडा. एकंदरीत पाहता वृषभ राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.